नमस्कार, basicmaths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सातवीला असताना a + b कंसाचा वर्ग, a - b कंसाचा वर्ग अशा प्रकारचे वर्ग विस्तार बघितले होते. आता आपण a + b कंसाचा घन, a - b कंसाचा घन अशा प्रकारच्या गणितांचा वर्ग विस्तार बघणार आहोत. तर जसं त्यांचा फॉर्म्युला होता त्याचप्रमाणे ह्याचाही फॉर्म्युला येणार आहे. तो कसा आला हे आपण आधी बघूया. आता a + b कंसाचा घन याचा अर्थ काय होतो बघा. a + b कंसाचा वर्ग गुणिले a + b आहे, बरोबर. ह्याचा घातांक 2 आहे, ह्याचा घात 1 आहे, दोघांची बेरीज होऊन 3 होतो. एवढं इथपर्यंत तुम्हाला कळलं का कसं आलं? आता बघा, a + b कंसाचा वर्गाचा आपल्याला फॉर्म्युला माहित आहे. काय आहे बोला माझ्यासोबत? a चा वर्ग अधिक 2ab अधिक b चा वर्ग, बरोबर. हा ह्याचा वर्ग विस्तार झाला आणि गुणिले a + b. तर आता आपण काय करणार, जेव्हा दोन राशींचा गुणाकार होतो तेव्हा आपण एका राशीतल्या सगळ्या पदांना दुसऱ्या राशीशी गुणतो. आता आपण हे a आणि b ला वेगळं करूया आणि ह्या अख्ख्या एक राशीला गुणूया. आपण चिन्हासकट घेणार. पुढची स्टेप काय आहे, ह्या पदाला आपण आता ह्या राशीतल्या प्रत्येक पदाशी सेपरेटली गुणणार. आता a गुणिले a चा वर्ग a चा घन येणार. 2 ab गुणिले a काय येणार, 2 तसाच राहणार. A आणि a चा गुणाकार होऊन a वर्ग होणार आणि हा b असाच लिहिणार आपण. हा गुणाकार कळला तुम्हाला? 2ab into a काय येणार, 2a चा वर्ग b. A गुणिले b चा वर्ग काय येणार, ab वर्ग. वर्ग गुणिले b काय येणार, a वर्ग b. 2ab गुणिले b काय येणार, 2ab चा वर्ग आणि b वर्ग गुणिले b काय येणार, b चा घन. आता यातले सर्व पद कोणते आहेत बघा. तर a square b, a square b ही सर्व पद झाली. नंतर ab वर्ग, ab वर्ग ही सर्व पद झाली. हे आपण का शोधतो, कारण फक्त सर्व पदांचीच बेरीज आणि वजाबाकी होऊ शकते. तर a घनाला कुठलेच सर्व पद नाहीये, त्यामुळे आपण a चा घन असाच लिहिणार. 2a square b आणि a square b ह्यांची काय होणार, बेरीज होणार. किती होणार मग ते, 3a चा वर्ग b. ab square आणि 2ab square ह्यांची पण काय होणार, बेरीज. मग किती येणार, 3ab square. हे कसं आहे ते समजते ना तुम्हाला? तर तुम्हाला बेसिक स्वरूप पद माहित नसते तर तुम्ही सातवीतले व्हिडिओ जाऊन बघून घ्या. हा फॉर्म्युला कसा आला तुम्हाला कळलं? आपण आधी गुणाकार केला आणि जशी बेरीज शक्य होती त्याप्रमाणे आपण बेरीज करून घेतली. आता इकडे कुठली स्वरूपपद नाही आहेत, म्हणजे ही बेरीज इकडे संपलेली आहे. तर बघा काय फॉर्म्युला येतो, a + b कंसाचा घन a चा घन अधिक 3a square b अधिक 3ab square अधिक b चा घन. आता पहिलं गणित आहे k + 3 चा घन. म्हणजे काय बघा, आपल्याला फॉर्म्युलामधल्या a च्या जागी आहे k आणि b च्या जागी आहे 3. एवढं लक्षात आलं. मग आपण फक्त फॉर्म्युलामध्ये ते बसवायचं असतं. तर a चा घन म्हणजे k चा घन काय येणार, k घनच येणार अधिक. आता इथे काय आहे, 3 गुणिले a चा वर्ग म्हणजे k चा वर्ग, b म्हणजे 3 ठीक आहे, हे पद कळलं तुम्हाला. इथे पण असंच करायचं. 3 गुणिले ए काय आहे? 3 गुणिले बी चा वर्ग म्हणजे 3चा वर्ग अधिक बी चा घन म्हणजे 3चा घन. एवढं कळलं? आता के घन असंच लिहायचा अधिक इथे काय येणार? 3 गुणिले 3 होणार 9, 9 के चा वर्ग अधिक आता हे 3 3चा वर्ग काय येणार? 9 येणार. मग 9 गुणिले 3, इथे तुम्ही एक स्टेप वाढवली तरी चालेल, नुसतं असं केलं तरी चालेल. 9 गुणिले 3 किती येणार? 27. हा एक प्रकारे 3चा घन झाला ना, आणि गुणिले के अधिक 3चा घन काय येतो? 27. झालं तुमचं उत्तर झालं बघा, कारण इकडे आता सर्व पदच नाही, सगळ्यांचे घातांक वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुमचं हेच फायनल आन्सर असणार आहे. आता आपण यांचा विस्तार करून बघूया. हा, इथे ए काय आहे? 3x आणि बी काय आहे? 2y. मग आधी काय येणार? 3x चा घन येणार अधिक 3 गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद. पण पहिल्या पदाचा काय करायचं आहे आपल्याला? वर्ग करायचा आहे, वर्ग विसरू नका. 3 गुणिले पहिलं पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग अधिक बी चा घन म्हणजे 2y चा घन. एवढं कळलं? आपण काय केलं, फक्त सबस्टिट्यूट केलं, ए च्या जागी 3x आणि बी च्या जागी 2y. 3x चा घन काय येणार? 3चा घन 27 गुणिले 3चा वर्ग काय येणार? 3x चा वर्ग 9x वर्ग गुणिले 2y. 3 गुणिले 3x काय येणार? 9x येणार गुणिले 2y चा वर्ग काय येणार? 4y वर्ग अधिक 2y चा घन काय येणार? 2चा घन किती आहे? 8 आणि y चा घन येणार y घन. इथपर्यंत कळलं तुम्हाला? पुढे 27x घन तसाच राहणार. आता यांचा गुणाकार कसा येणार? 3 गुणिले 9 27, 27 गुणिले 2 54 किंवा 9 9 दुने 18, 18 त्रिक 54. x वर्ग आणि y हे कसं आलं कळलं? आता ह्यांचा पण पुन्हा गुणाकार येणार 9 चौक 36 x आणि y चा वर्ग अधिक 8y घन असाच लागणार. ह्यात काही स्वरूपद नाही, त्यामुळे तुमचं हेच उत्तर आहे. आता बघा ए आणि बी जागी काय आहेत? अपूर्णांक आहेत. एच्या जागी 4n छेद n आहे, बीच्या जागी n छेद 4m आहे. बघून भीती वाटते का? अजिबात गोंधळायचं नाही. आपल्याला माहित आहे ना अपूर्णांकांचा गुणाकार कसा करायचा, बेरीज वजाबाकी कशी करायची आपल्याला माहित आहे ना, गोंधळायचं नाही. फक्त काय करायचं, शांतपणे हे गणित सोडवत जायचं. आता काय करूया, पहिल्या पदाला आधी टाकूया कंसात, त्याचा काय येणार? घन येणार अधिक 3 गुणिले काय येणार? पहिलं पद त्याचा काय करतो आपण? वर्ग करतो ना, आणि मग दुसऱ्या पदाचा गुणाकार करायचा. तिसऱ्यामध्ये 3 गुणिले पहिलं पद आणि दुसऱ्या पदाचा वर्ग करतो आपण.
आणि सगळ्यात शेवटी दुसऱ्या पदाचा घन. बघा, एवढं सगळं तुम्हाला समजलं आहे. Are you with me? आता आपण उकल करूया. 4चा घन काय येतो? 64. 4 चौक 16, 16 चौक 64. एमचा काय येणार? एम घन. एनचा काय येणार? एन घन. आता हा 3 असाच लिहिला, 3 गुणिले, आता आपण ह्याचा वर्ग काढूया. 4 चौक 16, एम वर्ग छेद एन वर्ग गुणिले, इथे गुणिले आहे अजून 4m. इथे पण काय करणार? तसंच 4m छेद एन गुणिले एनचा वर्ग करून घ्या, वर्ग अधिक एनचा घन काय तो एन एन घन, 4चा काय येणार? 64 छेद एम घन, 64 एम घन. ठीक आहे. आता ह्याऐवजी मी अजून एक प्रकारे करू शकले असते. कसं? तर मी हे लिहिलं. आता बघा, हे गुणाकार करताना मला माहित आहे की हा 4m आणि 4m ह्यांचा गुणाकार होताना काय होणार? कॅन्सल होणार आहेत. काहीतरी कॉमन दिसलं ना अपूर्णांकामध्ये तर ते हे वर्ग काढायचंच नाही. काय करायचं? त्याचा असाच विस्तार करून टाकायचा. मी काय केलं, ह्याचा वर्ग काढलाच नाही, फक्त मी त्याला एक्सपॅन्ड करून लिहिलं. का? कारण मला माहित आहे की हे कॅन्सल कॅन्सल होऊ शकतं. अधिक इथे पण मी तसंच केलं. इथे मला माहित आहे की एन एन कॅन्सल होऊ शकतं, तर मी काय करते, त्याचा विस्तार करून नाही लिहित. कळलं मी काय केलं इथे? बघा, इथे मी सरळ वर्ग काढला होता, तर मी वर्ग काढण्याच्या ऐवजी काय केलं, आधी त्यांना असं सेपरेट लिहिलं, कारण मला माहित आहे की इकडे काहीतरी कट होऊ शकतं आणि माझा अपूर्णांकाचा गुणाकार जो आहे तो थोडासा कमी होऊ शकतो. तर मी काय केलं बघा, 4m असं लिहिलं होतं, मग 4m 4m cancel झाले, एन एन कॅन्सल झाले. इथे पण बघा एन एन कॅन्सल झालं, 4m 4m cancel झालं. तेच मी इथे पण कॅन्सल करू शकते, एन आणि एन इथे कॅन्सल होणार, इथे फक्त एन राहणार. ठीक आहे, इथे 4m cancel होणार आणि इथे फक्त 4m राहणार. तर बघा, इथे वर्ग केल्यामुळे तुम्हाला थोडासा गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही जर सेपरेट लिहिलं तर तुमचं गणित लगेच होऊ शकतं. पहिलं पद असंच लिहिलं, अधिक, आता हे तर कॅन्सल झालं, मग काय उरलं फक्त 3 गुणिले 4m छेद एन. मग आता काय होणार, ह्याच्या खाली 1 आहे, या दोघांचा गुणाकार 3 चौक 12 एम छेद एन. कसाला कळलं तुम्हाला? आपण हा अंशाच्या खाली काय आहे, 1 छेद आपण मांडून चालतो ना, मग 3 गुणिले 4 छेद 4 एम ने काय येणार, 12 एम येणार. इथे 3 गुणिले एन येणार, 3 एन आणि खाली काय येणार, 4 एम.
बघा इथे कुठले स्वरूपद आहेत का? नाही आहेत, म्हणजे आपलं हे फायनल उत्तर आहे. 32चा घन विचारला आहे. ठीक आहे, आता 32चा घन विचारला आहे तर आपल्याला काय करावं लागेल? आधी 32 गुणिले 32 करावं लागेल. मग जे उत्तर येईल त्याला गुणिले 32 करून जे उत्तर येईल तो आपला 32चा घन असणार आहे. पण आपल्याकडे आता फॉर्म्युला आहे की नाही, आपण या फॉर्म्युलाप्रमाणे आपण करू शकतो. कसं करायचं बघा, म्हणजे समजा मी 30 अधिक 2 केलं, त्या फॉर्म्युलामध्ये बसेल, मग माझं गणित का सोपं होणार? मग मला फक्त 30चाच वर्ग घन करायचा आहे आणि 2चा घन आणि वर्ग. 32चा 3 वेळा गुणाकार करण्यापेक्षा हे सोपं आहे की नाही, आपण करून बघूया. हे कळलं का तुम्हाला? तुम्हाला अशा प्रकारचे गणित येणार, 101 येणार, 95 विचारतील, 84 किती विचारतील, ठीक आहे, किंवा 63 आलं, 44 आलं, अशा काय करायचं, अशी फोड करायची. 44 40 अधिक 4, 82 असेल तर 80 अधिक 2, ठीक आहे, आणि ह्या फॉर्म्युलामध्ये बसवायचा प्रयत्न करायचा. आता इथे बघा ए आहे 30 आणि बी आहे 2, मग 30चा घन अधिक 3 गुणिले ए चा वर्ग म्हणजे 30चा वर्ग गुणिले बी म्हणजे 2 अधिक 3 गुणिले ए असाच येतो आणि इथे काय होतो बी चा वर्ग अधिक बी चा घन म्हणजे 2. फोड करून अशा प्रकारे विस्तार केला की ह्या फॉर्म्युलामध्ये बसू शकतो. आता 30चा घन कसा येणार बघा, 10चा घन काय येतो 1000, म्हणजे घनामध्ये आपले किती वाढणार, 0 3 0 वाढणार. म्हणजे 3चा घन जर 3 3चा घन काय आहे 27, म्हणजे 27च्या पुढे 3 0 लावायचे. 3 गुणिले 3 30चा वर्ग किती येतो 900. ते आपण काय केलं, 3चा वर्ग माहित होता, 9 लिहिला आणि 0 इथे एक आहे, त्या वर्गामध्ये 2 0 होतात, गुणिले 2 अधिक 30 गुणिले 3 90 अधिक 2चा वर्ग 4 अधिक 2चा घन किती येतो 8 येतो. आता 27,000 असेच लिहा किंवा आपण 27,000 आणि 8ची बेरीज करून टाकूया. ठीक आहे, आता 3 3 गुणे 6, 6 9 54, 2 0 आले, 9 चौक 36. हा 8 आपण इकडे ऑलरेडी घेतलेला आहे. आता आपण यांची बेरीज करूया. तर एकक स्थानी काय आहे 0 0 8 म्हणजे 8 आले. दशक स्थानी 6 0 0 म्हणजे 6, शतक स्थानी 3 4 0 म्हणजे 7, हजार स्थानी 5 7 म्हणजे 12, हातला गेला 1, इथे आलं हे 3, दशक स्थानी फक्त एकच आहे. 32,768 हा आपल्या 32चा घन आहे. तुम्हाला होमवर्कसाठी 54 आणि 22 घन काढायचा आहे. उत्तर मला कमेंट्समध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये a + b कंसाचा घन या राशीचा विस्तार कसा करायचा हे आपण शिकलो आहोत आणि तो विस्तार वापरून गणित कशी सोडवायची, काही संख्यांची घन कसे काढायचे हे आपण आज शिकलो आहोत. तुम्हाला सगळं समजलं का? आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, समजलं नसेल तर मला कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनल सबस्क्राईब केलाय ना, नसेल केलं तर आता करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ह्या व्हिडिओ हा चॅनल शेअर करा म्हणजे त्यांनाही समजेल, हो की नाही? Thank you.